नमस्कार शेतकरी बांधवांनो, या 11 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता पीक विम्याची रक्कम सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये हेक्टरी 27,000 रुपये जे की या जिल्ह्यात मंजूर होऊन वाटप सुद्धा आता सुरू होणार आहेत. तर यावरती जे की आता लेटेस्ट अपडेट आपण पाहणार आहे जे की पीक विमा संदर्भात आहे. तर यामध्ये जे की पहिला जो जिल्हा यामध्ये बुलढाणा जिल्हा, तुम्ही जर बुलढाणा जिल्ह्यामधून बिलॉंग करत असाल तर तुम्हाला सुद्धा 27,000 रुपये हेक्टरप्रमाणे जे की पीक विम्याची रक्कम ते तुमच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. भरपूर शेतकऱ्यांचे कमेंट्स आले होते की पीक विम्याची रक्कम अधिक ज्या शेतकऱ्यांना मिळालेली नसेल तर अशा शेतकऱ्यांनी 14447 तर यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही तुमच्या भरपाईची रक्कम मिळवू शकता, जे की तुम्हाला तक्रार करून मिळवायची आहे. दुसरा जो जिल्हा यामध्ये जालना जिल्हा, तर जे की सर्वात जास्ती तक्रारी वेगवेगळ्या जिल्ह्यांमधून आलेल्या आहेत, तर अशांच्या तक्रारी तर भरपूर जिल्ह्यातील तक्रारी तर फेटाळण्यात आलेल्या आहे. यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या Future Information Tech YouTube channel video upload केलेला आहे, त्याची लिंक I बटनवर किंवा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, तर लगेच पहा. त्यानंतर परभणी आहे, वर्धा आहे, अकोला आहे, हिंगोली आहे, बीड आहे. त्यानंतर तुम्ही अशा जिल्ह्यांमधून बिलॉंग करत असाल व तुम्ही जी काही तक्रार आहे ते 72 तासाच्या नंतर जर केलेली असेल तर तुमच्या तक्रारी तर फेटाळण्यात आलेल्या आहे. बरेच जणांनी चुकीच्या पद्धतीने तक्रारी इथे केलेल्या आहेत. नवीन प्रोसेस आता आलेली आहे जे की क्रॉप इन्शुरन्सच्या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून जे की लेटेस्ट अपडेटनुसार क्रॉप इन्शुरन्सची नवीन ॲप्लिकेशन इथं म्हणजे अपडेट झालेली आहे ते, तर त्यामध्ये तुम्हाला तक्रार करताना कोणत्या चुका करायच्या नाही त्याची काळजी घ्यायची आहे. तक्रार कशा प्रकारे करायची आहे, नवीन प्रोसेस आलेली आहे, डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. अहमदनगर, अमरावती, वाशिम आणि यवतमाळ, तर असे जे की 11 जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर यामध्ये अहमदनगर, अमरावती, वाशिम, यवतमाळ, बीड, हिंगोली, अकोला, वर्धा, परभणी, जालना, बुलढाणा, तर अशा एकूण 11 जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता व तुमचं पीक विम्याचा स्टेटस काय दिसत आहे, त्यानंतर पीक विम्याची रक्कम ते तुम्हाला मिळाले की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर जे की सोमवारला सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये PM किसानचा जो काही 19वा हप्ता आहे तिथं सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून जमा करण्यात येणार आहे. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी या संदर्भात ही आनंदाची बातमी आहे. जर तुम्हाला PM किसान व नमो शेतकरीचे नवीन फॉर्म भरायचे असतील तर त्याचे नवीन रजिस्ट्रेशन सुद्धा सुरू झालेले आहेत व तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता व पीक विम्याची रक्कम तुम्हाला मिळाली की नाही, त्याचप्रमाणे जे काही पीक विमा ज्या शेतकऱ्यांना मिळालेला नसेल तर आता या जिल्ह्यात सरसकट जे काही 27,000 रुपये हेक्टरीप्रमाणे जे की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून याचे जे काही पैसे आहेत तिथं जमा करण्यात येणार आहे. व तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून व तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा झाली की नाही व कशा प्रकारे चेक करू शकता की तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा झाली की नाही, सर्व डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेले आहेत, तर लगेच पहा. Thank you.